नमस्कार मित्रांनो, MarathiTechWorldमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला परत एका अशा स्क्रीन रेकॉर्डिंग सॉफ्टवेअरबद्दल सांगणार आहे जे कम्प्लिटली फ्री आहे आणि इझी टू यूज आहे. त्या स्क्रीन रेकॉर्डिंग सॉफ्टवेअरचं नाव आहे ScreenRec. तर चला बघूया आपण ScreenRec कसं वापरायचं. पहिल्यांदा आपल्याला ScreenRec install करावं लागेल. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला त्याचा सेटअप डाउनलोड करायचा आहे. कोणतं एक ब्राउझर ओपन करा, त्याच्यामध्ये तुम्ही ScreenRec नावानं सर्च करा. ते सर्च केल्यानंतर ScreenRec download येईल. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक वेबसाईट दिसेल screenrec.com, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं डाउनलोड फॉर फ्रीचा ऑप्शन आहे, डाउनलोड फ्री, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर ते सेटअप डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला त्या लोकेशनला जायचं आहे जिथं सेटअप डाउनलोड झालेला आहे. बाय डिफॉल्ट तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये डाउनलोड होईल. त्यानंतर तुम्हाला याच्यावरती डबल क्लिक करायचे आहे. डबल क्लिक केल्यानंतर इन्स्टॉलेशन चालू होईल. नेक्स्टवरती क्लिक करा, I ॲग्रीवरती क्लिक करा, नेक्स्ट, नेक्स्ट. आता इन्स्टॉलेशन चालू झालेलं आहे. इन्स्टॉलेशन कंप्लीट व्हायला एखादा मिनिट लागू शकतो. तर आता इन्स्टॉलेशन कंप्लीट होऊ द्या, त्यानंतर मी तुम्हाला ते सॉफ्टवेअर रन करून दाखवतो आणि कसं रेकॉर्डिंग करायचं आणि त्याची क्वालिटी काय आहे ती पण दाखवतो. आता हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल झालेलं आहे. मी याला फिनिश करून मी क्लोज करतो. आता मला हे सॉफ्टवेअर वापरायचं आहे, त्याच्यासाठी काय करावं लागेल, त्याचा आयकॉन तयार होईल तुमच्या डेस्कटॉपवरती, त्याच्यावरती जायचं आहे. त्याच्यावरती गेल्यानंतर तिथं डबल क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे सॉफ्टवेअर चालू होईल. चालू झाल्यानंतर तुम्हाला इथं कॉर्नरला एक छोटीशी विंडो दिसेल, त्याच्यामध्ये 3-4 ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे टेक अ स्क्रीनशॉट. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही एक विंडो सिलेक्ट करायला एक ऑप्शन येईल. त्याच्यामध्ये तुम्ही जेवढी विंडो सिलेक्ट कराल तर त्याचा स्क्रीनशॉट ऑटोमॅटिकली घेतला जाईल. आता हा स्क्रीनशॉट घेतलेला आहे, हा पहिला ऑप्शन आहे. मी याला क्लोज करतो. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे स्टार्ट रेकॉर्डिंग. याच्यावरती क्लिक केला तर तुम्हाला सेम स्क्रीन सिलेक्ट करायचा ऑप्शन येईल, त्यानंतर रेकॉर्डिंग चालू होईल. तर मी याच्यावरती क्लिक करून दाखवतो. तर आता इथं काय म्हटलंय, left click and drag to take a screenshot or video recording and press escape to cancel. आता मी जर एस्केप दाबलं तर हे कॅन्सल होऊन जाईल. मला काय करायचं, स्क्रीन रेकॉर्डिंग करायचं आहे, मला कंप्लीट स्क्रीन रेकॉर्डिंग करायची आहे, त्यामुळे मी कंप्लीट स्क्रीन सिलेक्ट करतो आणि त्यानंतर मी माझी माऊसचं बटन सोडून देतो. मी सोडल्यानंतर 3 सेकंद लागतील. 3 सेकंदामध्ये आपलं काय होईल, रेकॉर्डिंग ऑटोमॅटिकली चालू होईल. आता रेकॉर्डिंग चालू होईल थोड्या वेळामध्ये. रेकॉर्डिंग चालू झालेलं आहे. तुम्ही इथं जर बघत असाल तर त्याचा काउंटर वाढत आहे. आता रेकॉर्डिंग चालू आहे. आता मी जे काही स्क्रीनवरती करेन, जे मी काही ऑपरेशन्स करताय, काही सॉफ्टवेअर ओपन करते किंवा जे काही ऑप्शन्स आहेत, मी काही पण म्हणजे जे टाईप करेन ते सगळं आता रेकॉर्ड होत आहे. तर याच्यामध्ये एक ऑप्शन आहे रेकॉर्डिंग करतेवेळी. तर हा रेकॉर्डिंग करतेवेळी हा जो ऑप्शन आहे माईकचा स्टॉप मायक्रोफोन रेकॉर्डिंग, तर याच्यामध्ये हा इनेबल असला पाहिजे. आता ऑलरेडी माझा रेकॉर्डिंगचा ऑप्शन इनेबल आहे, त्यामुळे अनम्यूट आहे, त्यामुळे मी जे काही बोलतो ते रेकॉर्डिंग होत आहे. जर मी ह्याला म्यूट केलं तर माझं रेकॉर्डिंग होणार नाही. मी आता ह्याला अनम्यूट ठेवतो. त्यानंतर याच्यामध्ये सिस्टम साऊंड आहे. तुम्हाला सिस्टम साऊंड रेकॉर्ड करायचा आहे का? तुम्ही एखादा व्हिडिओ चालवत असाल लॅपटॉपवरती त्याचा साऊंड जर रेकॉर्ड करायचा असेल तर त्याला सिस्टम साऊंड रेकॉर्डिंग हा ऑप्शन तुम्हाला इनेबल ठेवावा लागेल. हा जर डिसेबल केला तर सिस्टम साऊंड रेकॉर्डिंग होणार नाही. याच्यामध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला वेबकॅम वापरायचा असेल तर इथं क्लिक करून तुम्ही तुमचा वेबकॅम चालू करू शकता. हा ऑप्शन आहे व्ह्यू ऑल स्क्रीनशॉट. याच्यावरती जर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला याच्यामध्ये तुमचे सगळे पूर्वीचे घेतलेले स्क्रीनशॉट, जे व्हिडिओ रेकॉर्ड केलेले आहेत ते सगळे याच्यामध्ये दिसून जातील. ओके, आणि शेवटचा ऑप्शन आहे सेटिंगचा. याच्यावरती क्लिक केला तर तुम्हाला दोन ऑप्शन येतील. याच्यामध्ये बाय डिफॉल्ट हा सॉफ्टवेअर फ्री आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला एक basic account open, free account open करावं लागतं. अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला हे सगळे फीचर्स मिळतात. याच्यामध्ये तुम्ही रेकॉर्डिंग करायच्या अगोदर तुम्हाला हा मायक्रोफोन सेट करायचा आहे तुमचा, त्यानंतर साऊंड किती ठेवायचा आहे, साऊंड इथून तुम्ही इनेबल करायचं आहे, तुम्हाला SD recording करायचं आहे, HD करायचं आहे, ते सिलेक्ट करायचं आहे. आणि याच्यामध्ये एक शॉर्टकट आहे अल्टर एस, तर तुम्ही अल्टर एस वापरून तुम्ही रेकॉर्डिंग स्टॉप किंवा स्टार्ट करू शकता. तर हे झाल्यानंतर तुम्हाला मी आता हे बंद करतो. आता हे बंद केल्यानंतर माझं ऑलरेडी रेकॉर्डिंग चालू आहे. आता मला जर रेकॉर्डिंग, मी आता रेकॉर्डिंग थांबवतो आणि बघू आपण आपलं रेकॉर्डिंग कसं झालेलं आहे. तर रेकॉर्डिंग थांबवण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. एक तर अल्टर एस जिथं ऑप्शन होता तो तुम्ही प्रेस करू शकता, किंवा इथं जे रेड बटन जे दाखवतंय याच्यावरती कर्सर गेल्यानंतर तुम्हाला स्टॉप रेकॉर्डिंगचा ऑप्शन येतोय. याच्यावरती जर मी आता क्लिक केलं तर माझं रेकॉर्डिंग थांबून जाईल. आता मी याच्यावरती क्लिक करतो, आता माझं रेकॉर्डिंग थांबलेलं आहे. आता याला रेकॉर्डिंग कलेक्ट व्हायला आणि ते बिल्ड व्हायला थोडासा वेळ लागेल. बिल्ड झाल्यानंतर रेकॉर्डिंग दिसेल. आता मला जर रेकॉर्डिंग बघायचं असेल तर याच्यामध्ये ऑप्शन आहे ओपन लोकल प्लेअर. तर याच्यामध्ये मी जर क्लिक केलं तर जो प्लेअरमध्ये रेकॉर्डिंग ओपन होईल. तर याच्यामध्ये मी रन करून बघतो माझं रेकॉर्डिंग कसं झालेलं आहे.
3 सेकंदामध्ये आपलं काय होईल, रेकॉर्डिंग ऑटोमॅटिकली चालू होईल. आता रेकॉर्डिंग चालू होईल थोड्या वेळामध्ये. रेकॉर्डिंग चालू झालेलं आहे. तुम्ही इथं जर बघत असाल तर त्याचा काउंटर वाढत आहे. आता रेकॉर्डिंग चालू आहे. आता मी जे काही स्क्रीनवरती करेन,
आता तुम्ही पाहत असाल की माझं रेकॉर्डिंग झालेलं आहे व्यवस्थित, साऊंड पण व्यवस्थित आहे, याची क्वालिटी क्लॅरिटी पण चांगली आहे. याच्यामध्ये परत ऑप्शन्स आहे, तुम्हाला इथं जाऊन तुम्ही सेटिंगमध्ये जाऊन प्लेबॅक रेट सेट करू शकता, किंवा याच्यामध्ये फुल स्क्रीन तुम्हाला वरून बघायची असेल तर फुल स्क्रीन करून तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये फुल स्क्रीन मी केलेलं आहे.
जे मी काही ऑपरेशन्स करताय, काही सॉफ्टवेअर ओपन करताय किंवा जे काही ऑप्शन्स आहेत मी काही.
मी थांबवतो. आणि आता परत याला काय करायचं आहे, तुम्हाला जर हाफ स्क्रीन करायचं असेल त्यावरती नॉन फुल स्क्रीनवरती क्लिक करून तुम्ही स्क्रीन छोटी करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला रेकॉर्डिंग आवडलं नसेल, तुम्हाला डिलीट करायचं असेल इथून तुम्ही डायरेक्ट डिलीट करू शकता, किंवा तुम्हाला जर रेकॉर्डिंग डाउनलोड करायचं आहे तर इथं डाउनलोडचा ऑप्शन आहे. इथं डाउनलोड केल्यानंतर सेव्ह टू your ऑप्शन येईल सेव्ह करायला, तुमच्या मशीनमध्ये सेव्ह करायला, लॅपटॉपमध्ये किंवा डेस्कटॉपमध्ये. तर तुम्हाला तुमचं एक फोल्डर सिलेक्ट करावं लागेल, एक लोकेशन. मी माझ्या डेस्कटॉपवरती व्हिडिओ नावाचा एक ऑप्शन फोल्डर बनवलेला आहे, किंवा मी न्यू फोल्डर बनवतो स्क्रीन रेकचा. ScreenRec नावाने एक नवीन फोल्डर बनवतो आणि त्याच्यामध्ये मी काय करतो, आता व्हिडिओला सेव्ह करतो, व्हिडिओ 1. ह्याला सेव्ह व्हायला थोडासा वेळ लागेल, एक 5-10 10 सेकंदामध्ये हा सेव्ह होईल. आता ऑलरेडी सेव्ह झालेला आहे कारण व्हिडिओ छोटा आहे. आता मी काय करतो, मी याला क्लोज करून ठेवतो आणि मी काय करतो, डायरेक्ट मी माझ्या ज्या डेस्कटॉपवरती मी ScreenRec नावाचा जो फोल्डर बनवला होता त्याच्यामध्ये हा व्हिडिओ काय झालेला आहे, सेव्ह झालेला आहे. आता मी याच्यावरती राईट क्लिक करून परत एकदा हा व्हिडिओ मी दुसऱ्या एका मीडिया प्लेअरमध्ये रन करून बघतो. याच्यामध्ये आपल्याला थोडीशी क्वालिटी चांगली दिसेल.
3 सेकंदामध्ये आपलं काय होईल, रेकॉर्डिंग ऑटोमॅटिकली चालू होईल. आता रेकॉर्डिंग चालू होईल थोड्या वेळामध्ये. रेकॉर्डिंग चालू झालं आहे.
आता हे जे काय चाललेलं आहे स्क्रीनवरती रेकॉर्डिंग चाललेलं आहे, जे मी स्क्रीन रेकच्या मदतीनं रेकॉर्ड केलेलं आहे,
तुम्ही इथे जर बघत असाल तर त्याचा काउंटर वाढत आहे. आता रेकॉर्डिंग चालू आहे. आता मी जे काही स्क्रीनवरती करेन, जे मी काही ऑपरेशन्स होत आहे, काही.
म्हणजे आपलं रेकॉर्डिंग प्रॉपर झालेलं आहे. मी याला थांबवतो. तर तुम्ही असं हे सॉफ्टवेअर वापरून तुम्ही स्क्रीन रेकॉर्ड करू शकता. खूप इझी आहे सॉफ्टवेअर वापरायला आणि लाईट वेट आहे. नॉर्मल मशीनवरती खूप फास्ट स्पीडनं रेकॉर्डिंग होतं आणि एक्सपोर्ट पण खूप फास्ट स्पीडनं होतं. तर तुम्ही हे सॉफ्टवेअर डाउनलोड करा आणि तुम्हाला कसं वापरायचं असेल तसं रेकॉर्डिंग करायला तुम्ही हे सॉफ्टवेअर वापरू शकता. चला तर पण आता आपण इथंच थांबू. परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परत एक दुसरं स्क्रीन रेकॉर्डिंग सॉफ्टवेअर दाखवेन. आता इथंच थांबू. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर हा लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.